नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद मित्रांनो, कारण तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला पाच हजार सबस्क्रायबरच्या वरती घेऊन गेलायत आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे आपल्या मराठी माणसांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. ओके, आता भरपूर दिवसापासून आपण व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करतोय. सो आजचा व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे दोन हजार पंचवीससाठी, कारण आत्तापर्यंत मला ज्या कमेंट्स आलेल्या आहेत त्या प्रत्येक कमेंटमध्ये सगळेजण मला विचारतात की माझं बॅकग्राऊंड हे आहे, माझं एज्युकेशन हे आहे, मग मी कोणतं मॉडेल करू. आता मी प्रत्येकाला रिप्लाय करतोच, तुम्हाला माहिती आहे, अशी एकही कमेंट नाही आहे की आपण त्याला रिप्लाय करत नाही आहे, बरोबर. पण सगळ्यांचा एकच प्रश्न असतो की मग सर कोणतं मॉडेल करू आणि मग कोणत्या मॉडेलला जास्त डिमांड आहे. मग त्यासाठीच त्यांच्या शंका दूर करण्यासाठी आणि सगळ्यांना आपल्याला करिअर करायचं आहे SAP मध्ये असं मला लक्षात येतंय, कारण भरपूर चांगला सपोर्ट भेटतोय. ओके, तर तुम्ही जे करताय ते बरोबर करताय सगळं, बरोबर, पण मॉडेल चूज करणं हे पण सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचा व्हिडिओ पण आपल्याकडे आहे ऑलरेडी, तर तुम्ही तो चॅनलवरती सर्च करा. ओके, आता दोन हजार पंचवीससाठी आपल्याला कोणतं मॉडेल हे जास्त डिमांडमध्ये असणार आहे किंवा ज्याला जास्त मागणी आहे कंपन्यामध्ये, असे हे कोणते मॉडेल्स आहेत ते मी तुम्हाला याच्या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला आज मी सांगतोय. ओके, तर चला आता पहिल्यांदा आपण लक्षात घेऊया की SAP modules आहेत कोणते कोणते. ओके, शॉर्टमध्ये मी सांगतो तुम्हाला. तर लक्षात घ्या, पहिल्यांदा फंक्शनल मॉड्यूल आणि टेक्निकल मॉड्यूल असे दोन मॉड्यूल असतात. ओके, ज्या ज्यावेळेस मी तुम्हाला सांगतो फंक्शनल मॉड्यूल त्यावेळेस हे मॉड्यूल्स येतात आणि टेक्निकल मॉड्यूल्स तुम्हाला राईट साईडला इथे बघायला भेटतात. ओके, आता पहिला आपण फंक्शनल मॉड्यूल बघूयात की फंक्शनल मॉड्यूलमध्ये मग S A P M M, material management, FICO आहे, एस सी एम आहे, S D, P P, Q M, S R M, C R M, P M, P S आणि एच आर. आता हे सगळे मॉड्यूल्स आहेत, बरोबर. आता टेक्निकल मॉड्यूल कोणते आहेत की ॲबॅप आहे, बी टी पी आहे, बेसिस आहे, जी आर सी आहे, B I, B W, okay, business intelligence. So असे हे सगळे मॉड्यूल्स आहेत फंक्शनल आणि टेक्निकलमध्ये डिवाइड केलेले असतात. आता मी तुम्हाला सांगत असतो किंवा तुम्ही चूज करत असाल की ह्यातलं मॉड्यूल आपल्याला कोणतं निवडायचं आहे, बरोबर. त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये सांगा किंवा आपला व्हिडिओ बघा. ओके, बट समजा तुम्ही एखादं मॉड्यूल निवडलं, पुढचा क्वेश्चन काय येतो की याला लॉंग टर्म करिअर आहे का, मग मी याच्यावरती करिअर करू शकतो का, ओके, किंवा मग मी कुठल्या मॉड्यूलला जास्त डिमांड आहे, असे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात पहिल्यांदा. तर मी तुम्हाला आता सांगण्याचा प्रयत्न करतोय की फंक्शनली आणि टेक्निकली तुम्ही कोणतं मॉड्यूल करायला पाहिजे, ओके, आणि कोणत्या मॉड्यूलला दोन हजार पंचवीसमध्ये त्या डिमांड असणार आहे. ओके, आता बघा इथे तर तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला फंक्शनबद्दल पहिल्यांदा सांगतो की फंक्शनमध्ये हे चार मॉड्यूलला डिमांड असणार आहे पंचवीसमध्ये. Okay, S A P M M, FICO, S D, P P.
आता तुम्ही म्हणाल एवढे सगळे मॉड्यूल्स आहेत, मग हे चारच का सांगितले तुम्ही, का यालाच का डिमांड असणार आहे? तर त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आता देतोय. Okay, S A P M M material management, okay, याच्यावरती बोलूयात आपण पहिल्यांदा आता. तर S A P M M हे एक युनिव्हर्सल मॉड्यूल झालेलं आहे आता. युनिव्हर्सल म्हणजे काय, सगळेजण उठलं की S A P M एमच करतायत, बरोबर. पण ते करतायत का, तर त्याच्या मागचं रिझन आहे की तेवढ्या प्रकारच्या वॅकन्सी पण असतात. आता फ्रेशर लोक लगेच म्हणणार की काय सांगताय, आम्हाला वॅकन्सी नाही आहेत आणि आम्हाला जॉब भेटत नाही आहे, आम्ही एम एम करून बसलोय. बरोबर आहे, एका दृष्टीने बरोबर आहे, कारण फ्रेशरला सुद्धा वॅकन्सी नाही आहेत, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. बट जर तुम्हाला थोडा एक्सपिरियन्स असेल किंवा करिअर स्टार्ट करत असेल तर इझी लर्निंग करून जॉब मिळवण्यासाठी हेच मॉड्यूल थोडंसं इझी जात आहे, बरोबर, ॲज कम्पेअर टू मग अदर्स अदर मॉड्यूल, बरोबर. तर त्यामुळे मग S A P M एममध्ये आपण करतोय, ठीक आहे, वेळ लागेल, सो थोडासा धीर धरा, ओके, थोडासा कॉन्फिडन्स वाढवा, अजून थोडासा प्रॅक्टिस करा, प्रयत्न करा, कुठे एंड युजर सुपर युजर म्हणून जावं, ठीक आहे. But S A P M M module मी तुम्हाला सांगण्याचं रिझन असं आहे की जर तुम्ही प्रोजेक्ट बघितले, समजा शंभर प्रोजेक्ट्स आहेत, तर त्यातले नव्वद ते पंच्याण्णव प्रोजेक्ट हे S A P M M use करतात, म्हणजे पर्सेंटेज किती झालं, पंच्याण्णव टक्के, बरोबर. तर कारण हे S A P M M module जे आहे ते पर्चेसिंग लिंक आहे, ओके. आता बऱ्यापैकी ज्या I T कंपन्या आहेत त्या सपोर्ट करतात, बट मॅन्युफॅक्चरिंग आणि प्रॉडक्ट बेस्ड कंपन्या जे आहेत तिथे पर्चेसिंग हे प्रत्येक कंपनीमध्ये असतंच, म्हणजे नव्याण्णव शंभर टक्के असतंच असतं. आता जर ते जर S A P ऑप्ट करत असतील, S A P जर यूज करत असतील, तर एम एम हे बेस्ट मॉडेल आहे त्यांच्यासाठी, कारण पर्चेसिंग आणि थोडा वेअरहाऊसचा पार्ट, ओके, आणि ज्या बिझनेस प्रोसेस आहेत, पी टू पी सायकल ही ऑलमोस्ट सगळीकडे असते, बरोबर. तर त्यासाठी हे मॉड्यूल जे आहे ते शंभर टक्के यूज केलं जातं, okay, S A P M M. So जे S A P use करतात ते तिथं S A P M M model use केलं जातं. S A P M M model म्हणलं की तिथं कन्सल्टंट आला, कन्सल्टंट म्हणलं की आपण आलो, ओके, आपण म्हणलं आपली मराठी माणसं, बरोबर, सगळं जुळून येतंय, करेक्ट. तर S A P M M मॉड्यूलला चांगलं डिमांड असणार आहे. आता याच्यामध्ये E C C S four हा डिफरन्स वगैरे तुम्ही बघा, त्याच्यामध्ये शिक थोडंसं एस फोरमध्ये जास्त कन्सेप्ट चेंज नाही झालेले आहेत, त्यामुळे फसू नका कुणालाही. थोडेफार कन्सेप्ट चेंज आहेत तेवढं शिकला तरी चालेल, कमी पैशामध्ये जास्त नॉलेज घेण्याचा प्रयत्न करा आणि ते आपण देतो हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर. म्हणून तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक तर करताय, तुम्हाला कधीही सांगायची गरज नाही पडली. तर एम एम मॉडेलला सगळ्यात जास्त चांगला डिमांड असणार आहे पंचवीसमध्ये. बघा एकदा वॅकेन्सी चालू झाल्या की असणारच आहे आणि करिअर हे केलेलं आहे लोकांनी, सो तुम्ही कन्सिडर करू शकता. दुसरं आहे फिको. फिको म्हणजे काय, फायनान्स अँड कंट्रोलिंग, ओके. आता S A P use केलंय तुम्ही कंपनीमध्ये, म्हणजे कंपनीचे एक्झाम्पल घेतोय, बरोबर. आता S A P कंपनीमध्ये यूज करतायत, करेक्ट. आता तिथे फायनान्स हे येतच बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे काय, अशी कोणतीच कंपनी नाही की जिथे फायनान्स डिपार्टमेंट नाही आहे. तुम्ही मला सांगा कुठली कंपनी नाही आहे ज्याचं फायनान्स नाही आहे, तरीही तुम्हाला मी ninety nine point ninety nine percent सांगतोय, पॉईंट झिरो वन अपवाद असतो आणि तोही point zero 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 one असं कन्सिडर करू आपण, ओके. बट प्रत्येक कंपनीमध्ये फायनान्स डिपार्टमेंट हे असतं नसायलाच पाहिजे, कारण कोणतीही ऑर्गनायझेशन आहे ते विदाऊट फायनान्स चालत नाही आहे, कारण फायनान्सवरती खूप मोठे डिपेंडन्सी असते.
आता कंपनी जर S A P use करते तर तिथे शंभर टक्के फायनान्स यायलाच पाहिजे. तर एम एम एवढंच फायनान्सला पण इम्पॉर्टंट इम्पॉर्टन्स आहे. तुमचं शंभर टक्के बॅकग्राऊंड जर फायनान्सचा असेल आणि तुम्हाला इंटरेस्ट असेल अकाउंटिंगमध्ये तर बिंदास त्या मॉड्यूलसाठी जावा तुम्ही. इथे तुम्हाला सुरुवातीला एंट्री करण्यासाठी जरी कोणत्याही मॉड्यूल जर त्रास होत असेल तर करिअर हे ब्राईट असणार आहे या मॉड्यूलमध्ये शंभर टक्के. ओके, तर S A P FICO finance and controlling यालाही दोन हजार पंचवीसमध्ये हंड्रेड पर्सेंट अकाउंटिंग बॅकग्राऊंडच्या आपल्या मराठी माणसांना सांगतो की याला डिमांड हे असणार आहे. ओके, आता हे दोन मॉड्यूल झाले. तिसरा आहे S A P S D. Okay, S A P S D sales and distribution. आता इथे दोन मॉड्यूल आहेत, S A P P P पण आहे, त्याच्या खाली दोन मॉड्यूल आहेत. इथे थोडासा कन्स्टंट येतो. ह्या दोन नंतर आपण ह्या दोघांकडे वळतोय. इथे का कन्स्टंट येतोय, का थोडासा विचार करावा लागतोय? कारण बघा, अशा काही कंपन्या आहेत की त्या फक्त परचेस आणि प्रोडक्ट करतात, ओके, आणि त्यांचा बऱ्यापैकी इंटरनल बिझनेस चालतो. ओके, सेल्स हे बऱ्यापैकी कंपन्या म्हणजे करतात, बट ॲज कम्पेअर्ड शंभर टक्के किंवा नव्वद टक्के म्हणू शकत नाही, सत्तर ते ऐंशी टक्के कंपन्या ह्या सेल्समध्ये आहेत, बरोबर. कारण कसं आहे, सेल्समध्ये तुमचा स्वतःचा प्रोडक्ट असतो किंवा बाहेरून घेऊन तुम्ही मग सेल करत असता. बट काही काही कंपन्या आहेत की त्या सेल्समध्ये नाही आहेत, आणि जरी असल्या तरी S A P S D sales and distribution ज्याला म्हणतो आपण याच्यामध्ये नाही आहेत. ओके, जसे की कम्युनिकेशन कंपनी आहे, कम्युनिकेशनमध्ये काय आहे की त्यांच्याकडे टावर्स आहेत, ते सिम कार्ड्स वगैरे विकतात आणि तिथे तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. बट सर्व्हिसमध्ये ते प्रॉडक्ट बेस्ड सर्व्हिस नाही आहे ना, बरोबर. ते प्रॉडक्ट विकत नाही तुम्हाला, जरी सिम कार्ड वगैरे विकत असतील ते एम एमच्या पार्टमध्ये थोडंसं परचेस आणि ते सेल्समध्ये होऊन जातं. प्रॉपर सेल्स अँड डिस्ट्रीब्युशन म्हणजे बिलिंग वगैरे हे S A P S D इथे एवढं डिटेलमध्ये येत नाही आहे. मीही पाहिलेलं आहे काही कम्युनिकेशन इंडस्ट्रीजमध्ये की S A P S D use होत नाही आहे किंवा तिथे प्रोडक्शन होत नाही आहे कोणत्या गोष्टीचं. आता मला सांगा, जे आपल्याकडे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत कंपन्यामध्ये ते काही तुम्हाला प्रोडक्शन करत नाही आहे, राईट? ते परचेस करतात मटेरियल आणि तुम्हाला सेल करतात किंवा तुम्हाला ते सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. ओके, तर अशा काही कंपन्या जिथे एस डी आणि पी पी हे कमी यूज होतं as compare to other model. तर ह्याचा एक रेशो जर पाहिला तर तुम्ही सत्तर ऐंशी टक्के आहे, म्हणून जास्त कोण करत नाही आहे, म्हणून डिमांड असली तर त्यांना रिसोर्स मिळत नाही आहे, म्हणून ते पॅकेज हाय आहे. आणि मग आपण म्हणतो की अरे यार हां, तर तिथं पॅकेज भरपूर मिळतंय म्हणून मी त्या मॉड्यूलला जातो. हा फरक आहे इथे, बरोबर. जर वॅकन्सी असतील आणि रिसोर्स मिळत नसेल, बरोबर, तर तिथे शंभर टक्के पॅकेज जास्त मिळणार त्याला. आपल्या मराठी माणसांना शंभर टक्के पॅकेज मिळालंच पाहिजे ना. तर त्यासाठी हा डिफरन्स तुमच्या लक्षात आला पाहिजे. तर M M FICO then S D आणि पी पी या सिक्वेन्सने पण जाऊ शकता. M M S D P P हे तुम्ही नॉन अकाउंटिंग बॅकग्राऊंडसाठी कन्सिडर करा आणि फिको जर तुम्ही अकाउंटिंग बॅकग्राऊंड असाल तर करू शकता, बरोबर. तर यांना शंभर टक्के डिमांड असणार आहे, लक्षात ठेवा.
आता मी बोलतो टेक्निकलबद्दल. आता आपण प्रत्येक वेळेस फंक्शनलवर बोलत असतो, आता टेक्निकलवरती आज काही चांगले पॉईंट्स आपण सांगतोय. तर इथे बघितलं तर तुम्ही एक ॲडिशन आलेलं आहे S A P B T P. Okay, टेक्निकलमध्ये इथून पुढे बघा S A P B T P business technology platform. Okay, याला खूप डिमांड येणार आहे इथून पुढे. तर टेक्निकली जर तुम्ही असाल कोडिंग किंवा कॉम्प्युटर सायन्स किंवा कॉम्प्युटर बॅकग्राऊंडचे किंवा डेव्हलपिंगमध्ये जर असाल Java C C plus plus, तुम्हाला SAP मध्ये यायचं आहे तर SAP B T पीला खूप डिमांड असणार आहे इथून पुढे. ओके, हा वर्ड माझ्याकडून लिहून घ्या टेक्निकलमध्ये की SAP B T पीला इथून पुढे इतकं वास्ट आणि इतकं चांगलं डिमांड येणार आहे की पॅकेजेस तुम्हाला पाहिजे तेवढे पॅकेजेस मिळतील. हे तुम्ही लिहून ठेवा आणि मला सांगा. ओके, तर बिझनेस टेक्नॉलॉजी प्लॅटफॉर्ममध्ये आहे का एक्झॅक्टली? तिथे बघा आपण डेटाबेस मॅनेजमेंट आहे, ए आय आहे, परत अनालिटिक्स आहे, ठीक आहे, ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट, ॲटोमेशन आहे, इंटिग्रेशन्स आहेत. ठीक आहे, म्हणजे हा एक प्लॅटफॉर्म SAPने बनवलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे जे other non S A P applications आहेत ते SAP B T B T पीच्या माध्यमातून तुम्ही SAPशी लिंक करू शकता, डेटाबेस मॅनेजमेंट करू शकता. म्हणजे ए I, artificial intelligence, त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवतोय. ओके, ॲप्लिकेशन तुमचं डेव्हलप करायचं असेल तर सगळं हे बी टी पीवरती होतंय. ओके, जसं काय अबॅप होतं तुम्हाला माहिती आहे पण ते, ओके, पण त्याच्यापेक्षा जास्त बी टी पीला एकदम चांगलं डिमांड येणार आहे. सो अबॅप आणि बी टी पीमध्ये कन्सिडर केलं तर मी तुम्हाला बी टी पी सजेस्ट करणार टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू. याला हंड्रेड पर्सेंट फ्युचरमध्ये किंवा दोन हजार पंचवीसपासून इतकं चांगलं डिमांड येणार आहे, तर तुम्ही ते कन्सिडर करू शकता. नेक्स्ट आहे बेसिस. आता बेसिस म्हणजे काय, म्हणजे जसं मी तुम्हाला एम एम फिको वगैरे मॉडेल सांगतोय फंक्शनलमध्ये, टेक्निकलमध्ये पण बेसिसला तोड नाही आहे, कारण असं SAP आलं की तिथे बेसिस आलंच, ह्याला शंभर टक्के तुम्ही पकडू शकता बेसिसला. ओके, बिझनेस ॲडमिनिस्ट्रेटर आहे याच्यामध्ये. ओके, बेसिसमध्ये काय पॅचिंग आलं, हे इन्स्टॉलेशन वगैरे, डेटाबेस मॅनेजमेंटसाठी थोड्याशा डिटेल्स असतात. ओके, तर हे शंभर टक्के बेसिसमध्ये तुमचं कनेक्शन्स वगैरे जे आहेत नॉन S A P S A पीचे, ओके, सो इंटरफेसेस, तर शंभर टक्के बेसिस कन्सल्टंट येतोच तिथे. SAP आहे, बेसिस कन्सल्टंट आहे, टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू सांगतोय मी तुम्हाला. ओके, सो बेसिसला कुठेही मरण नाही आहे, तुम्ही करायचं असेल तर करू शकता, बट तुमचा बॅकग्राऊंड त्या पद्धतीचं पाहिजे. आणि जर तुम्ही फ्रेशर असाल आणि बेसिस करायला गेला तर तुम्हाला तेवढं नॉलेज असलं पाहिजे की जेवढं बेसिस कन्सल्टंटला आहे. जर एक्सपिरियन्स लेवलचं नॉलेज घ्या. ओके, डिमांड आहे म्हणून लगेच करायला जाऊ नका, कारण कितीतरी लोक आपले ट्रेनिंग घेतले आणि घरी बसले, काही फायदा नाही झाला, एवढे पैसे घालवले, उपयोग होत नाही आहे. उगीच पैसे नका घालवू, कमी पैशामध्ये जास्त नॉलेज घ्या आणि चांगलं व्यवस्थित समजून घ्या आपल्या मातृभाषेमध्ये आणि then इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून तुम्ही पुढे सांगा. आणि त्यासाठी मी आहे, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी शंभर टक्के तुम्हाला हेल्प करतो. ओके, आणि S A P B I business intelligence आणि वेअरहाऊस, बिझनेस वेअरहाऊस ही एक टेक्निकल कन्सेप्ट आलेली आहे, मॉड्यूल आलेला आहे, त्याला पण फ्युचरमध्ये चांगला स्कोप आहे. तर तुम्हाला करायचं असेल तर टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये बी टी पी बेसिस आणि बी I B W हे तुम्ही शंभर टक्के करू शकता आणि फंक्शनलमध्ये S A P M M FICO, then S D आणि पी पीला तुम्ही जाऊ शकता. ओके, एस डी आणि पी पी असं वाईट नाही आहे, बट ते पण तुम्ही करू शकता. बट ॲज कम्पेअर टू हे दोन मॉड्यूल आहेत, थोडासा स्कोप कमी असेल, बट वॅकन्सी असेल आणि तुम्हाला नॉलेज असेल शंभर टक्के तुम्ही तिथे जा. ओके, म्हणून तर मी हे सिलेक्ट केलेले आहेत सात मॉड्यूल, चार फंक्शनल, तीन टेक्निकल. ओके, तुमच्या लक्षात आलं असेल प्रॉपर डिसिजन घेण्यासाठी. आणि जर तुम्ही याच्यामध्ये डिसिजन घेतला असेल चांगली गोष्ट आहे. समजा तुम्ही दुसरं मॉड्यूल असेल तुमच्याकडे कोणतं, ओके, तर त्या मॉड्यूलमध्ये तुम्हाला अजून नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही ह्यातलं एखादं मॉड्यूल चूज मॉड्यूल चूज करून तुम्ही शंभर टक्के तुमचं करिअर हे करू शकता. हाच माझा हेतू होता हा व्हिडिओ बघण्याच्या पाठीमागचा. शेव हा हे माझा तुम्ही शब्द ऐकताय म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय, ठीक आहे, कारण मराठी माणूस हा मराठी माणसांना चांगला सपोर्ट करत असतो, म्हणून तुमचे बी खूप खूप धन्यवाद मानतो. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करून आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाताय, म्हणजेच तुम्ही मराठी माणसांना पुढे घेऊन जाताय. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.